नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो होतो हे सिल्लोडमध्ये, फुलंब्रीमध्ये का?
फुलामध्ये.
फुलंब्रीमध्ये गाव आहे हे उमरावती म्हणून, उमरावती म्हणून गाव आहे. तर ह्या गाव इकडं सहज आपण सिल्लोडला चाललो होतो, तर एक रस्त्यामध्ये हे गाव लागतं आणि इथं हा प्लॉट आहे शेतकरी आपले. तर त्यांचा प्लॉट खूप अतिशय सुंदर अशा प्रकारे नाही का त्यांनी प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. खूप जबरदस्त बघू शकता आपण की इतका हिरवगार प्लॉट आहे. आणि ह्या वर्षी काय झालं, पावसाचं जास्त प्रमाण राहिल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहेत तर हे खराब झाले आणि त्याचं नियोजन व्यवस्थित करता नाही आलं, त्याच्यामुळं खूप प्लॉट खराब झाले. तर हे जे शेतकरी जे आहेत तर यांनी खूप चांगल्या प्रकारे नाही का ह्या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. आणि कशा पद्धतीनं त्यांनी ह्या प्लॉटचं व्यवस्थापन केलं, त्यांना खतं कोणते वापरले, औषधं कोणते वापरले, मेहनत कशी केली, मशागत केली कशी केली आणि कधीची लागवड आहे, तर ही सर्व माहिती जी आहे तर आपण जे आपले शेतकरी भाऊ जे आहे त्यांच्याकडून नाही का आपण तर जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, आपलं नाव?
नमस्कार नमस्कार. माझं नाव भिक्कन शंकर जाधव, राहणार अमरावती, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर भाऊ आपल्याला सांगा की सगळ्यात आधी ही लागवड आपली किती तारखेची?
ही बारा जून.
बारा जून.
हम्म.
बरं बरं ठीक आहे. तर तुम्ही ह्या प्लॉटचं व्यवस्थापन सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही याला खतं कशा प्रकारे दिलेले, म्हणजे कोणते कोणते खतं दिलेले याला, शेणखत असेल किंवा रासायनिक खत असेल, बेसल डोस, तर याचं नियोजन कसं केलेलं आहे तुम्ही थोडक्यात नाही का आमच्या शेतकरी मित्रांना थोडंसं माहिती द्या.
हा, आम्ही पहिले याला शेण बेडवर शेणखत टाकलेले आणि एवढं एका एकरला पाच टन मळी टाकलेली अशी याच्यावर बेडवर, आणि बाकी हे बेसळ डोस टाकले आपण ज्यावेळेस टाकतो ना, आणि नंतर हा लागवड वेळेस नंतर त्याच्या बाद टाकले एक डोस, असे दोन डोस झाले त्याला.
हो, बरं बरं, हो हो, लागवडीच्या वेळेस बेसल डोस टाकला, बरोबर. बरं बरं. आणि तुम्ही याला माती किती वेळेस लागवड केलेली होती?
माती हीच आपलं जे बैल डवऱ्यानं असं आपण ते बाकीचे काही हाणलं नाही, जे लागेल ते असं बैल डवऱ्यानंच मारलं.
अच्छा, हो हो हो, बरं. आणि नाही, हाताने जे माती लावतो आपण बेडवरती टाकतो त्याला फावडीनं किंवा दताळीनं वगैरे जे माती लावतो, तर ही किती वेळेस लावली होती तुम्ही असं?
हां, ही तीन वेळेस.
अच्छा. आणि बाकी इतर जे औषधं फवारणी किंवा ड्रिपमधून असेल तर हे कोणत्या कंपनीचे वापरले होते आणि कोणते कोणते वापरले होते त्याच्याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती द्या ना.
हा, मला हे बिलगे साहेबांना सांगितलं होतं, आमचे पाहुणे आहेत पिंपळगावचे, ते म्हणे वापरून पहा म्हणे, आम्ही वापरलं होतं गेल्या वर्षी ते शुभम कंपनीचे, तर त्यांनी ते सांगितलं होतं.
हो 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 हो. तर कोणते कोणते प्रोडक्ट तुम्हाला काही सांगता येईल का थोडंसं त्याच्याबद्दल?
हा, ते बॉन्ड आणि ते होते खालून सोडायचे आणि बाकी वरून मारायचे होते.
हो हो, अच्छा.
तर त्याचा खर्च सरासरी तुमचा जो होता तर हा तुम्हाला परवडेबल राहिला का बाकीच्या औषधांपेक्षा?
हा, चांगला राहिला तो, की एवढा खर्च नाही, बाकीच्या औषधापेक्षा कमीच आहे ते.
बरं बरं. आणि जे औषधे वगैरे तुम्ही ज्यावेळेस सोडले तर त्या सोडल्यानंतर तुम्हाला असं काही वाटलंय का की प्लॉटमध्ये काही औषध सोडल्यानंतर प्लॉट खराब होतो बा?
नाही नाही, काही खराब नाही, मस्त एकदम मस्त ग्रीनरी, चांगलं हिरवागार दिसे.
हो हो.
तर पहिले असं वाटे जरा का नवीन आहे आपण, जसं घाबरत घाबरत मग.
हम्म बरोबर बरोबर. मग एकंदरीत तुम्ही औषध वापरल्यानंतर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा झाला.
हा,
आणि मग त्याच्यासोबत तुम्ही जे सुरुवातीला आधी सुपर बॉन्ड आणि सुपर स्टंप वगैरे वापरलं, मग नंतरच्या जे सुरुवातीच्या टप्प्यात वापरलं तुम्ही, तर मग मधल्या टप्प्यामध्ये कोणते औषध वापरलं होतं आणखीन?
ते जिंजर ते वापरलं ते हे.
अच्छा, जिंजर अमृत वापरलं होतं.
हम्म.
बरं. आणि आता जे तुमचा जवळपास एकशे वीस ते दीडशे दिवसाच्या कालावधीमध्ये जर सोडत असतो आपण, मग त्यावेळेस काय दिलेलं होतं आणखीन?
बाकी ती एक बकेट दिली ती बिलगी साहेबांनी ती आपलं.
असं आहे का?
हा.
बरं बरं, चालेल. मग एकंदरीत तुम्ही आपले जे कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
हा, समाधानी आहे.
अच्छा, म्हणजे एक तुम्हाला चांगल्या प्रकारे ॲव्हरेज निघेल तुम्हाला असं तुम्हाला वाटतंय का?
हा हा,
आपला माल चांगला निघेल बा, दरवर्षीपेक्षा तुमचं उत्पन्न खूप चांगल्या पद्धतीने निघेल.
चांगला आहे, चांगला. दरवर्षी पक्षी चांगलं निघणार आहे आपलं.
आणि खर्चाचं बजेट कसं आहे तुमचं? तुम्हाला तुमचा खर्च हा अतिप्रमाणात झालेला आहे का लिमिटेड खर्च आहे तुमचा?
नाही नाही, लिमिटेडमध्ये, काही एवढा अतिप्रमाणात नाही आहे.
बरं बरं. मग आमच्या शेतकरी मित्रांसाठी तुम्ही काय सल्ला देऊ शकता त्यांना काय?
काही चांगला प्रॉडक्ट आहे, मस्त वापरून पाहायचं, काहीच टेन्शन नाही.
अच्छा, तर चला शेतकरी मित्रांनो, आपले जे शेतकरी जे आहेत यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती दिली, खूप सहकार्य केलं त्यांना. तर चला भाऊ, नमस्कार, भेटू पुढच्या वेळेस.
हं, हं.
नमस्कार.